डॅमेज कंट्रोलसाठी आता ठाकरे गटानं सावध भूमिका घेतली आहे. महिन्याच्या प्रत्येक मंगळवारी ठाकरे गटाच्या सर्व नेत्यांची शिवसेना भवनात आढावा बैठक संपन्न होणार आहे. पक्षातील महत्त्वाचे नेते राज्यभरातील संघटनेचा या बैठकीत आढावा घेणार आहेत. यावेळी ते पदाधिकाऱ्यांचं म्हणणं ऐकून घेणार आहेत. येत्या काळात संघटनात्मक बदल सुद्धा अपेक्षित असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. तर प्रत्येक मंगळवारी सेना भवनात आता आढावा बैठक होणार आहे. प्रमुख नेते राज्यभर दौरे करणार आहेत. नाराज पदाधिकाऱ्यांची बाजू या बैठकीत ऐकून घेणार आहेत. पक्षविरोधी काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांवर कारवाई करणार आहेत. ठाकरे गटात संघटनात्मक बदलाची शक्यता आहे. तर ठाकरे गटाचा मास्टर प्लान समोर येतोय. प्रत्येक मंगळवारी आता सेना भवनात आढावा बैठक संपन्न होणार आहे. आता पुढची बातमी आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नाराजी संदर्भात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रचंड नाराज आहेत का? तर मंत्रिमंडळ बैठकी आधीच गोपनीय माहिती बाहेर पडतीये, असे प्रकार वारंवार होत आहेत. त्यामुळे अशी माहिती फोडणाऱ्या मंत्र्यांवर यापुढे कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलाय. राज्य मंत्रिमंडळाची बैठक दर मंगळवारी होते. या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेतले जातात. मात्र या निर्णयांची माहिती अगोदरच बाहेर येत असल्याने फडणवीस प्रचंड नाराज आहेत. मात्र कोणतीही माहिती आधीच बाहेर फुटल्यास यापुढे कठोर कारवाई करण्यात येणार आहे असं फडणवीसांनी म्हटलंय.
ते झालेलं नाही. अलीकडच्या काळामध्ये कॅबिनेट व्हायच्या आधी काही लोक अजेंडा छापतायत, ही चुकीची पद्धत आहे. आणि मी मंत्र्यांना देखील सांगितलेलं आहे की आपल्या कार्यालयांना सांगा, अन्यथा मला कारवाई करावी लागेल. कॅबिनेटचा अजेंडा हा त्या ठिकाणी पूर्णपणे गुप्त असतो, त्याचीच शपथ आपण घेतलेली आहे.
दरम्यान मंत्रिमंडळातल्या फितुरांची नावं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देऊ असं काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. कॅबिनेट बैठकीतील माहिती फोडणं चूक असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
मुख्यमंत्र्यांचं काय चुकलं नाही त्यात. कुठल्याही गोपनीयतेचा आपण शपथ घेतो त्यावेळेस ती खरं म्हणजे बाहेर जाऊ नये. पण आता काही चॅनलना तुमच्या ते पहिलेच माहिती पाहिजे आहेत हेडलाईन दाखवायसाठी. तुम्ही तुमचा सोर्स वापरता सगळे चॅनल आणि त्याला एखादी बळी पडतो कॅबिनेटचा मंत्री आणि तो बळी जातो. त्यामुळं आता त्याचे खरं म्हणजे प्रत्येक मुख्यमंत्री या सूचना देत असतात, परंतु आता त्यातले फितूर हा शब्द काही ठिकाणी वापरला आहे की मंत्रिमंडळात फितूर आहेत का, जर त्यांना विरोधकांची आवश्यकता असेल तर आम्ही ते त्यांना देऊ की तुमचे फितूर कोण आहेत त्यांचे नावं देऊ, ते आम्हाला मागणी करतील तर.
तर या राजकीय सविस्तर बातम्यांनंतर आता वळूया टॉप 50 कडे. शिवजयंती आहे आज, तर त्याच बातम्यांचा आता वेगवान आढावा घेऊया. शिवजयंतीच्या निमित्ताने पंढरपूरमध्ये आज सकाळपासूनच उत्साहाला उधाण आलंय. सकाळी शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं, त्यानंतर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. शिवरायांना अभिवादन करण्यासाठी आज ठिकठिकाणी गर्दी झाली आहे. वाशिम शहरात प्रशासनातर्फे शिवजयंतीनिमित्त जय शिवाजी जय भारत पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. या पदयात्रेत विविध संस्थांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. शहरातील प्रमुख चौकातून ही पदयात्रा काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त सोलापुरातील निशिगंधा ननवरे या शिवभक्ताने एक सुंदर अशी रांगोळी साकारली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ रांगोळी काढण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त ही रांगोळी काढण्यात आली आहे. धाराशिवच्या कळंब शहरात राजमाता जिजाऊ स्मारकाचा अनावरण सोहळा पार पडला. ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. अवघ्या 5 दिवसात या स्मारकाचं काम पूर्ण करण्यात आलं असून शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला याचं अनावरण करण्यात आलं. नागपुरात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात सुरू आहे. नागपूरच्या महालातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ उत्सवाला सुरुवात झाली. श्री शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीने याचं आयोजन करण्यात आलं होतं. पारंपरिक वेशभूषेत अनेक तरुण तरुणी पालखी सोहळ्यात सहभागी झाले.
आजच्या कार्यक्रमाला लाभलेल्या पाहुण्यांचा मी परिचय करून देते.
नांदेडमध्ये सकाळी 6 वाजल्यापासून शिवजयंतीला सुरुवात झाली आहे. महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याला दुग्धाभिषेक करण्यात आलाय. अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने हा दुग्धाभिषेक करण्यात आला. शिवजयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं. पंढरपुरात मध्यरात्री हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये शिवजन्मोत्सव सोहळा साजरा झाला. शिवजयंती निमित्ताने येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला सजवण्यात आलं होतं. मध्यरात्री 12 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा सोहळा पार पडला. या सोहळ्यासाठी शहरातील हजारो शिवभक्तांनी गर्दी केली होती.
नष्ट कराया शिवबा तयार झाला.
शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला मनमाडमध्ये शाहीर नंदेश उमप यांचा गर्जा महाराष्ट्र कार्यक्रम पार पडला.
महाराष्ट्राचं पाम घडाया शिवबा निघाला. एक एक मावळा गोळा करीत स्वराज्याची मोठ बांधायला.
शिवजन्मोत्सव ते राज्याभिषेक यावर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी मनमाडकरांनी मोठी गर्दी केली होती.
बस, आता आम्ही या सुलतानाचे गुलाम राहणार नाही. आमचे राज्य, आमचा झेंडा, आमच्या सेना आणि आमच्या माना.
शिवजयंतीनिमित्त चित्रकार हरीश पाटील शिवरायांना अनोख्या पद्धतीनं अभिवादन करतायत. त्यांनी शिवराज्याभिषेक सोहळ्याचं चित्र काढलंय. गेले 4 ते 5 महिने चित्र ते काढत होते. नव्या पिढीला राज्याभिषेक चित्राच्या माध्यमातून दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. अंबरनाथ तालुक्यातील चामटोली ग्रामपंचायत हद्दीत गावकऱ्यांना चालायला रस्ते नाहीये, त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. एकीकडे तालुक्यातील सर्वच रस्त्याचं काँक्रिटीकरण होत आहे, मग आमच्या गावातच अशी परिस्थिती का, असा सवाल इथल्या रहिवाशांमधून विचारला जातोय. नांदेडच्या देगलूर तालुक्यातील नागरिकांनी कालबाह्य झालेल्या खटारा बसमधून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. देगलूर आगारातील 54 ST बसेसपैकी 40 गाड्या कालबाह्य झाल्या आहेत. या बसेसचं तात्पुरतं मेंटेनन्स करत वेळ मारून नेत असल्याचा आरोप आता प्रवाशांनी प्रशासनावर केलाय. बारामतीत GBS सिंड्रोमचा या आजाराने एका युवतीचा मृत्यू झालाय. गेल्या 3 आठवड्यांपासून तिची या आजाराशी झुंज सुरू होती. तसंच ती नातेवाईकांकडे शिक्षणासाठी राहत होती. याच दरम्यान तिला GBSची लागण झाल्याचं समोर आलंय. अमरावतीत GBSचा पहिला पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आलाय. त्याची प्रकृती गंभीर असून त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तसंच ही व्यक्ती 12 दिवसांपूर्वी पुण्याहून प्रवास करून आल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. राज्यात GBS सारख्या आजारानं थैमान घातलं असताना आता स्वाईन फ्लूनेही चिंता वाढवली आहे. मागील 1.5 महिन्यात स्वाईन फ्लूचे 52 रुग्ण आढळल्याने आरोग्य विभागाची चिंता वाढली आहे. स्वाईन फ्लूचे सर्वाधिक 12 रुग्ण नागपूर आणि बृहन्मुंबई महानगरपालिका हद्दीत 10 रुग्ण आढळले आहेत, परंतु मृत्यूची कुठेही नोंद झाली नाहीये.
आता एक सविस्तर बातमी पाहूया. ऑफिसमध्ये फुकटाची दारू प्या आणि दुसऱ्या दिवशी भरपगारी हँगओव्हर लीव्ह घ्या. एका कंपनीने आपल्या कर्मचाऱ्यांसाठीच ही भन्नाट ऑफर दिली आहे. कर्मचाऱ्यांना 20 तासांचा ओव्हरटाईम सुद्धा मिळणार आहे. आहे की नाही ही भन्नाट ऑफर? नवीन टॅलेंटला आकर्षित करण्यासाठी जपानमधल्या ट्रस्ट रिंग कंपनीने हा फंडा वापरलाय. त्यामुळे कर्मचाऱ्यांना ऑन ड्युटी दारूही पिता येईल आणि मग हँगओव्हर झाला की भरपगारी सुट्टीही घेता येणार आहे. बरं, या कंपनीत महिन्याचा सुरुवातीचा पगार 1,27,000 रुपये असणार आहे. वरून 20 तासांचा ओव्हरटाईम सुद्धा दिला जाणार आहे. तर कंपनीत फुकटची दारू प्या ही जपानमधून बातमी समोर येते आणि ऑन ड्युटी दारू पिण्याची मुभा मिळणार आहे. दुसऱ्या दिवशी भरपगारी हँगओव्हर लीव्ह सुद्धा मिळणार आहे. महिन्याचा सुरुवातीचा पगार 1,27,000 रुपये इतका आहे. 20 तासांचा ओव्हरटाईम सुद्धा दिला जाणार आहे. तर कंपनीत फुकटची दारू आणि हँगओव्हर लीव्ह सुद्धा आहे. मग आता सांगा बरं, या कंपनीची ऑफर कोण नाकारेल? तर अशाच वेगवेगळ्या बातम्यांचा, राज्यभरातील इतरही बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया टॉप 50 मधून. राज्य सरकारकडून संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवा निवृत्त वेतन योजना राबवली जाते. मात्र या योजनेतील तब्बल 10 लाख लाभार्थींची बँक खाती आधार कार्डशी जोडली गेली नसल्याचं स्पष्ट झालंय. आधार लिंक नसल्यानं या 10 लाख लाभार्थी अर्थसहाय्यांपासून वंचित आहेत. पावसाळ्यात रुळांवर पाणी साचल्यामुळे रेल्वे वाहतूक ठप्प होऊ नये यासाठी सर्व काम चोखपणे पूर्ण करावीत अशा सूचना महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी दिल्यात. तसेच रेल्वे स्थानकावर पावसाळापूर्वी तयारीसाठी महापालिका आणि रेल्वे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी संयुक्त पाहणी दौरे करावेत अशा सूचना पावसाळा पूर्वतयारी आढावा बैठकीत करण्यात आल्या आहेत. तुम्ही आवडीने बिस्किट खात असाल तर सावध व्हा, कारण तुम्ही खात असलेल्या बिस्किटामुळे आजारी पडू शकता. हे आम्ही का म्हणतोय, कारण त्याच वरचा एक स्पेशल रिपोर्ट समोर आलाय, पाहूयात.
लोगों को ये पता होना चाहिए कि बिस्किट जो है वास्तव में वो बहुत ही खतरनाक समोसे कचौरी की तरह डीप फ्राइड आहार ही है, यूं समझ लो आप। तो इस तरह से कई लोग क्या करते हैं, बिस्किट के पैकेट अपने घरों, अपने जेब में अपने रखते हैं अपने बैग में, और इधर उधर जब भी भूख लगी बिस्किट उठा के खा लिया या कुकीज खा ली। तो ये सब बड़े खतरनाक खाने में यूं कह सकता हूं।
हा दावा गंभीर आहे. बिस्किट खाल्ल्यानं लिव्हरला धोका निर्माण होऊ शकतो, वजन वाढणं, लठ्ठपणा येतो असा दावा करण्यात आलाय. मात्र खरंच या दाव्यात तथ्य आहे का? बिस्किटनं होत आहे लिव्हर खराब. बिस्किट आवडीनं खाल तर आजारी पडाल. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? बिस्किट, कुकीज, नानकटाई हे बरेच जण खातात. अगदी चहासोबत आवडीनं बिस्किट खाल्लं जातं. मात्र या व्हायरल व्हिडिओतील दावा खरा आहे का? कारण बिस्किट बनवण्यासाठी मैदा, डालडा, साखरेचा वापर करतात हे खरं आहे. मात्र याचा गंभीर परिणाम आपल्या शरीरावर होतो का, याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. बिस्किट थेट लिव्हरवर गंभीर परिणाम करत असल्याचा दावा केल्यानं खळबळ उडाली आहे. लहानग्यांपासून सगळेच आवडीनं बिस्किट खात असतात. हा आरोग्याचा प्रश्न आहे. त्यामुळे आमच्या व्हायरल सत्य टीमनं याची सत्यता जाणून घेण्यासाठी एक्सपर्टची भेट घेतली. त्यांना व्हायरल व्हिडिओ दाखवला आणि या दाव्यात तथ्य आहे का हे जाणून घेतलं.
फक्त गमतीची गोष्ट नसून नियमितपणे जर तुम्ही बेकरीचा वापर करत असाल तर तुम्ही त्याच्यापासून सावध राहायला पाहिजे. कारण हे जे कॉन्सिक्वेन्सेस आहेत हे कॉन्सिक्वेन्सेस हँडल करायला अतिशय कठीण आणि अतिशय महाग आहेत. त्यामुळे वेळेत सावधानता ठेवलेली चांगली.
म्हणजे हे जे काही व्हिडिओ आहे त्याच्यात ते दाखवलेलं ते खरं आहे जवळपास, की असं होऊ शकतं.
हो, ते सत्य आहे. हे कॉन्सिक्वेन्सेस सगळे हाय कॅलरीचे आहेत.
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. बेकरी पदार्थांमध्ये वनस्पती तूप, मैदा, साखर हे पदार्थ असतात. बेकरी पदार्थ भूक भागवण्यासाठी खाल्ले जातात. बिस्किटमध्ये फॅट्स असतात, त्यामुळे लिव्हर कडक होतो. बिस्किट अतिप्रमाणात खाल्ल्यानं इतर आजारही वाढतात. बेकरी पदार्थ खाणं हे फक्त गमतीची गोष्ट नसून आपण सावधगिरी बाळगायला पाहिजे. बेकरी पदार्थ जास्त प्रमाणात खाल्ल्यास लिव्हर खराब होतो हा दावा आमच्या पडताळणीत सत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.